मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदाताओं जागो, आपके वोट की कीमत समझो. आपके वोट के बल पर इस देश की सरकार बनती है. आपके वोट के ताकत से देश चलता है, इसीलिए आपके वोट की कीमत समझो. आपके वोट के ताकत से देश चलता है, आपके वोट के ताकत से सरकार बनती है, आपके वोट के ताकत से आप उम्मीदवार को संसद में भेजते हो अपना वोट डालकर, विधानसभा में भेजते हो अपना वोट डालकर, अपना जनप्रतिनिधि बनाते हो उसको, रिप्रेजेंटेशन रिप्रेजेंटेटिव बनाते हो उसको अपना. मताची किंमत ओळखा. आपण आपल्या मताच्या ताकदीच्या जोरावर या देशाचं सरकार आपण बनवतो. आपल्या मताच्या जोरावर या देशाचं सरकार स्थापन होतं. आपल्या मताच्या जोरावर आपण आपले उमेदवार लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतो, संसदेमध्ये, विधानसभेमध्ये पाठवतो. आपली सेवा करण्यासाठी हे प्रतिनिधी असतात. हे प्रतिनिधी आपल्यावर दादागिरी करण्यासाठी नसतात, तर आपली सेवा करण्यासाठी आपण आपले जनप्रतिनिधी निवडून देत असतो, आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असतो. अर्थात विधानसभेसाठी, लोकसभेसाठी, राज्यसभेसाठी, विधान परिषदेसाठी जी काही लोकशाहीची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मतदाराचा खूप मोठा सहभाग असतो. मतदाराशिवाय या देशाची लोकशाही चालू शकत नाही. म्हणून मताची किंमत ओळखा आणि आपल्या मताला विकू नका. मतदारांनो जागे व्हा.
मतदाताओं को अपने वोट की कीमत मालूम नहीं है. आपके वोट के बल पर ही देश की सरकार बनती है. आपकी वोट की इतनी ताकत है कि आपके वोट के बल पर इस देश का सरकार बनता है, इस देश की सरकार बनती है और आप इस देश को चला रहे हो. मतदाता ही इस देश को चला रहे हैं, क्योंकि मतदाता ही सार्वभौम है. मतदाता इस देश का नागरिक है, मतदाता इस देश की जनता है और जनता सार्वभौम है, यानी जनता मालिक है इस देश की. लोकतंत्र तांत्रिक जो देश है हमारा भारत देश, और ये जो हमारे जो लोक प्रतिनिधि है, जनप्रतिनिधि, वो हमारे सेवक है, वो हमारे मालिक नहीं है, वो हमारे नौकर है. हमारे वोट के ताकत से हम लोग अपना उम्मीदवार संसद में, विधानसभा में भेजते हैं हमारी सेवा करने के लिए, हमारे देश की सेवा करने के लिए. तो लोक प्रतिनिधि जो होते हैं, जनप्रतिनिधि जो होते हैं, वो हमारे नौकर है, हमारे सेवक है. वो राजा अगर है तो हमारे ताकत से है, अपनी ताकत से राजा नहीं है. हमारे वोट की ताकत से हमने उनको <coughs> विशेष अधिकार दिया है, अपना प्रतिनिधि चुना है. इतनी ताकत है वोट के अंदर. वोट की ताकत से हमें इस देश में परिवर्तन लाना है, सामाजिक और आर्थिक रूप से समता प्रस्थापित करनी है. इसीलिए वोट की ताकत को पहचानो. थोड़े से लालच में अपना वोट मत बेचो.
मतदारांनो, आपल्या मताची किंमत ओळखा. या देशाचे नागरिक जे आहेत, जे मतदार आहेत, त्यांच्या मताच्या माध्यमातून या देशाचं सरकार स्थापन होत असतं. मतदारांच्या मताच्या जोरावरच संसदेमध्ये आणि विधानसभेत प्रतिनिधी पोहोचतात आणि तिथे सरकार बनवतात. म्हणून मताची किंमत ओळखा, आपलं मत विकू नका. आपल्या संविधानाचा उद्देश आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करणे. तेल लाव. जय श्रीराम, जय श्रीराम. संविधान तू नको शिकू, कोण कोणी शिकवायचं मग? अरे संविधान आमच्या बापाने लिहिलं, आमच्या घरात आहे संविधानाचं पुस्तक. आम्हाला संविधानाचा अभ्यास आहे. काय गरज नाही आहे तर तुला गरज नसेल बाबा, आम्हाला गरज आहे संविधानाची. आम्ही लोकशाहीवादी आहोत. तुम्ही मनुस्मृती पाळा, आम्हाला काय गरज गरज नाही तुमच्या मनुस्मृतीची. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, आम्ही मनुस्मृती मनुस्मृती जाळून टाकणार तुमची. आम्ही फक्त हे गीता, रामायण सगळं सगळं बौद्ध धर्मातली चोरी केलेली आहे. तुम्ही काय आम्हाला शिकवता? तुमचं इथं काहीच नाही आहे. गीता हे सगळे रामायणामधून, रामायण असेल, गीता असेल, सगळं बौद्ध धर्माचं आहे, त्रिपिटकामधलं घेतलेलं आहे. भागवत गीता असू द्या, नाहीतर रामायण असू द्या, नाहीतर महाभारत असू द्या, सगळ्या स्टोरीज तुम्ही बौद्ध धर्माच्या त्रिपेट त्रिपिटकामधून चोरलेल्या आहेत, याचे पुरावे आहेत आपल्याकडे. रामाची सुद्धा कथा गौतम बुद्धाने सांगितलेली आहे. एक बोधिसत्व राम होता, त्याच्याबद्दल गौतम बुद्धाने भाष्य केलेलं आहे. तुम्ही जो राम सांगताय तो वेगळा राम सांगता, त्या काल्पनिक राम सांगता तुम्ही. अहो, पुष्यमित्र शृंगाचे हात, पुष्यमित्र शृंग कोण आहे माहिती आहे का तुम्हाला सर? <laughs> गेला तो.
नाही लागत. तर मी तुम्हाला चाललं ना,
हम्म
वाईट कमी चाललं ना, बघायचंच नाही. लावून लावून घ्या.
हम्म
तुमच्या नादीच नाही लागायचं, आपलं आपलं काम
तू कशाला मध्ये बोलते? अहो, गौतम बुद्ध सुद्धा क्षत्रिय होते, या देशाचे मूळ निवासी होते, नागवंशीय होते, नागवंशीय. आमच्या गौतम बुद्धाने बोधिसत्व रामाची स्टोरी सांगितलेली आहे.
गौतम बुद्ध जन्माला खूप आधी आले होते. रामाचा जन्माचं सांगतो तुम्हाला. पुष्यमित्र शुंग हाच राम आहे. रामाचा जेव्हा सम्राट अशोकाची हत्या झाली तेव्हाचा रामाचा सगळा तुम्ही म्हणजे काल्पनिक कथा तयार केलेल्या आहेत. बुद्धच प्राचीन आहेत. पुष्यमित्र शुंगा शुंग हाच राम आहे आणि सम्राट अशोकाच्या पंतूची हत्या केली पुष्यमित्र शृंगाने. हो, आम्हीच S C, S T, O B C, minority, शेतकरी, मराठा, आम्ही सगळे मूळ निवासी आहोत या देशाची. ब्राह्मणांचा डी एन ए वेस्ट युरेशियातला आहे. आर वन ए वन त्यांचा डी एन एचा रिपोर्ट आलेला आहे. ब्याण्णव वैज्ञानिकांनी दोन हजार एकोणीसमध्ये हा रिपोर्ट प्रकाशित झालेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरूचं पुस्तक वाचा, डिस्कवरी ऑफ इंडिया. ते म्हणतात आम्ही ब्राह्मण विदेशी आहोत. टिळकांचं पुस्तक वाचा, आर्टिक इन the Vedas. ते म्हणतात आम्ही ब्राह्मण विदेशी आहोत. बोल्गा टू गंगा वाचा तुम्ही, केदारनाथ पांडेचं पुस्तक. ते म्हणतात आम्ही ब्राह्मण विदेशी आहोत. ब्राह्मण हिंदू नाही आहेत. इथल्या एस सी एस टी ओबीसींना जेव्हा मताचा अधिकार मिळाला तेव्हा हम सब हिंदू है, हम सब हिंदू हैचा नारा ब्राह्मणांनी लावला आणि नेतृत्व हिंदूंचं नेतृत्व केलं मतांसाठी. जिजिया टॅक्स भरला नाही ब्राह्मणांनी, माहिती आहे ना तुम्हाला सर? सर्व ब्राह्मण एकत्र आले, दिल्लीश्वराकडे गेले आणि म्हणाले आम्ही हिंदू नाही, हा टॅक्स आम्हाला लावू नका, जिजिया टॅक्स.
तेव्हा सगळे ब्राह्मण म्हणत होते आम्ही हिंदू नाही. आज त्यांना मतांची गरज आहे म्हणून ते म्हणतात हम हम सब हिंदू है, ये हिंदुस्तान है, ये हिंदू राष्ट्र आहे. एक गाव तुम्ही हिंदू राष्ट्र बनू, एक गाव तुम्ही हिंदू बनू शकत नाहीत. एकच गाव हिंदू बनवून दाखवा. एक गाव तुम्ही हिंदू बनवू शकत नाही सर, सांगा मला. हिंदू राष्ट्र बनवण्याचा अर्थ असा आहे की या देशातला प्रत्येक ज्या जाती आहेत सहा हजार सातशे त्रेचाळीस त्यांना सर्वांना हिंदू बनवणे. प्रत्येकाच्या सर्टिफिकेटवर जर हिंदू असेल तर रोटी बेटी व्यवहार तुम्ही करणार आहात का? तुम्ही ब्राह्मणाला विचारा की तू कोण आहेस, तो तुम्ही ब्राह्मण आहे. हिंदू सांगतच नाही कोणताच ब्राह्मण. कोणताही ब्राह्मण, कोणत्याही ब्राह्मणाला तुम्ही विचारा प्रश्न की तू कोण आहेस किंवा तुम्ही कोण आहात, तर तो बोलतो मी ब्राह्मण आहे. त्याला ब्राह्मण असल्याचा गर्व आहे. तो हिंदू सांगत नाहीये. हिंदू म्हणजे नीच म्हणतो समजतात ब्राह्मण. तुम्ही सत्यार्थ प्रकाश पुस्तक वाचा. सत्यार्थ प्रकाशमध्ये हिंदूचा अर्थ दिलेला आहे, काला, चोर, नीच, गुलाम असा अर्थ आहे. स्वामी दयानंद सरस्वतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात ते म्हणतात, अर्थात स्वामी दयानंद सरस्वती यांचं नाव दुबे, असा ते ब्राह्मण आहेत, त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये ते लिहितात की हिंदू का मतलब गुलाम, काला, चोर, नीच असा होतो म्हणतात ते. त्यांचं पुस्तक वाचा तुम्ही सर, सत्यार्थ प्रकाश. आणि म्हणून ब्राह्मणांनी हिंदू संघटना आतापर्यंत काढल्या नव्हत्या, परंतु लोकशाहीमध्ये आता संविधान लागू झाल्यामुळे, देशाच्या स्वातंत्र्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर या देशातल्या एस सी एस टी ओबीसींना मताचा अधिकार मिळाला आणि ब्राह्मण अल्पसंख्याक ठरत असल्यामुळे त्यांनी हिंदूचा नारा दिला, हम सब हिंदू है, ये हिंदुस्तान है, हिंदू राष्ट्र है. परंतु एका गावात सुद्धा ते एक गाव सुद्धा हिंदू बनवू शकत नाहीत. प्रत्येक आता शंभर हजार जाती आहेत, एका गावामध्ये पाचशे लोक राहतात समजा वेगवेगळ्या जातीचे, ते प्रत्येकाला हिंदू बनवलं तर सर्व त्यांच्यामध्ये वेट रोटी बेटी व्यवहार तुम्ही करू शकत नाहीयेत. याचा अर्थ तुम्ही हिंदू राष्ट्र बनवू शकत नाही. तुम्हाला हिंदू राष्ट्र बनवायचं नाही, तुम्हाला ब्राह्मणांचं राष्ट्र बनवायचं आहे, ब्राह्मणांचं वर्चस्व स्थापन करायचं आहे आणि बाकीच्या सर्व S C S T O B C मायनॉरिटीला गुलाम बनवायचं आहे, त्यांना जनावरांच्या स्तरावर ढकलून द्यायचं आहे. हा तुमचा उद्देश आहे.
तेव्हा
वामन मेश्रामचे अनुयायी नाही, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुलेंनी सांगितले ना, ज्योतिराव फुलेंनी सांगितलेलं आहे शेठजी भटजीच आमचे शत्रू आहेत. वामन मेश्राम तर आता सांगतात सर. <laughs> वामन मेश्राम साहेब ते आता सांगतात, परंतु त्याच्या आधीपासून राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी आम्हाला सांगितलेलं आहे शेठजी भटजी हेच आमचे शत्रू आहेत. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आमचा शत्रू या देशामधला इतिहास बौद्ध वर्सेस ब्राह्मणच आहे लढा. ब्राह्मणांनी मुघलांच्या मदतीने या देशातला बौद्ध धर्म नष्ट केला, त्यामुळे आमचे शत्रू फक्त ब्राह्मण आहेत, बाकी कोणीही आमचा शत्रू नाही.
ताईंचा फोन येतोय व्हिडिओ.
हां.
ताईंचा फोन येतोय.